महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर एक ऐतिहासिक जागृत शक्तिपीठ. भारतीय संस्कृतीमध्ये देवीची उपासना प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मीचे मंदिर हे अशा अनेक शक्तिपीठापैकी एक जागृत, ऐतिहासिक व अत्यंत महत्त्वाचे स्थान मानले जाते. हे मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचे आहे. महालक्ष्मी मंदिराचे बांधकाम इसवी सन सहाशे अठ्ठावीसमध्ये चालुक्य राजा कर्णदेव यांच्या काळात झाले असे मानले जाते.
आई राधा उध उध सदानंदीचा उध उध.
पुढे या मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन अकराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कडंब राजवंशाने केला.
थांबा थांबा थांबा. हो
मंदिराची रचना हेमराडच्या दगडात केली गेली असून त्याचा स्थापत्यशास्त्रीय नमुना अत्यंत आकर्षक आहे.
या या.
पुराणानुसार दक्ष प्रजापतीच्या यज्ञात झालेल्या सतीच्या
आई राधा उध उध.
अंग प्रत्यंगापैकी तिचे त्रिनेत्र, तिसरे डोळे कोल्हापूर येथे पडले म्हणून येथे शक्तिपीठ अस्तित्वात आले. कोल्हापूरची महालक्ष्मी देवी ही एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक मानली जाते.
ये मुकुंद इकडे इकडे ये. तू धर आता जरा.
देवीला अंबाबाई या नावानेही ओळखले जाते.
धर असं असं व्हिडिओ चालू आहे.
हिची मूर्ती काळ्या दगडाची असून ती सुमारे तीन फूट उंचीची आहे. मूर्तीला शेषनाग, सिंह आणि करंगळी यासारख्या प्रतीकांनी सजवले गेले आहे. या मंदिराचा उल्लेख स्कंदपुराण, देवी भागवत, पद्मपुराण आणि करवीर महात्म्य या ग्रंथामध्येही आढळतो. असे मानले जाते की देवी इथे जागृत आहे, म्हणजेच भक्तांच्या प्रार्थनांना तात्काळ प्रतिसाद देते. महालक्ष्मी देवीची यात्रा मुख्यतः नवरात्रोत्सवात आणि कार्तिक महिन्यात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नवरात्रीत नऊ दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, होम हवन, पालखी मिरवणूक, कीर्तन, भजन आयोजित केले जातात. याशिवाय चैत्र आणि आषाढ महिन्यातही यात्रेला विशेष महत्त्व असते. दर शुक्रवारी व विशेषतः अमावस्या व पौर्णिमेला हजारो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचे महत्त्व केवळ धार्मिकच नाही तर ते या भागाच्या
महालक्ष्मी मंदिर.
कोल्हापूर.
संस्कृतीचा केंद्रबिंदू आहे. इथल्या महालक्ष्मी देवीला महाराष्ट्रातील घराघरामध्ये विशेष मान दिला जातो. अनेक लोक आपल्या शुभ कार्याची सुरुवात देवीच्या आशीर्वादाने करतात. शिवाय या मंदिराभोवतीची बाजारपेठ, हॉटेल, हस्तकला दुकानं आणि स्थानिक व्यवसाय यांचा या मंदिराशी घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही या मंदिरामुळे चालना मिळते. कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे आणि त्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महालक्ष्मी मंदिर. देश विदेशातून भाविक येथे देवीच्या दर्शनासाठी येतात. मंदिराच्या परिसरातील स्वच्छता, नियोजन, व्यवस्थापन हे देखील प्रशंसनीय आहे. या मंदिराला कोल्हापूरचे आध्यात्मिक हृदय असे संबोधले जाते. श्री महालक्ष्मी मंदिर हे श्रद्धेचे, भक्तीचे आणि सांस्कृतिक गौरवाचे प्रतीक आहे. हे शक्तिपीठ भक्तांना केवळ आध्यात्मिक आधारच नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा देणारे एक दिव्य स्थान आहे. अशा या जागृत देवस्थानाचा सन्मान, जतन व संवर्धन प्रत्येक भाविकाचे कर्तव्य आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचे महत्त्व केवळ धार्मिकच नाही, तर ते या भागाच्या संस्कृतीचा केंद्रबिंदू आहे. इथल्या महालक्ष्मी देवीला महाराष्ट्रातील घराघरामध्ये विशेष मान दिला जातो. अनेक लोक आपल्या शुभ कार्याची सुरुवात देवीच्या आशीर्वादाने करतात. शिवाय या मंदिराभोवती बाजारपेठ, हॉटेल, हस्तकला दुकानं आणि स्थानिक व्यवसाय यांचा या मंदिराशी घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही या मंदिरामुळे चालना मिळते. कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धर्म पर्यटन स्थळ आहे आणि त्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महालक्ष्मी मंदिर. देश विदेशातून भाविक येथे देवीच्या दर्शनासाठी येतात. मंदिराच्या परिसरातील स्वच्छता, नियोजन, व्यवस्थापन हे देखील प्रशंसनीय आहे. या मंदिराला कोल्हापूरचे आध्यात्मिक हृदय असे संबोधले जाते.